मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय. यामध्ये shiva मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका गेल्या दोन वर्षापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय. यामध्ये shiva ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होताना दिसणार आहे. या दरम्यानच मालिकेत shiva हे पात्र अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने साकारलेलं आहे. shiva मालिका बंद होत असल्याने पूर्वा हिला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. पूर्वाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये shiva ही खूपच भावूक झालेली दिसते. ती अक्षरशः रडताना सुद्धा दिसतेय. त्यामुळे shiva मालिका बंद होत असल्याने shiva सोबतच मालिकेच्या प्रेक्षकांना सुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला आहे. मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले आहेत. मालिका बंद नका करू असं ते म्हणतायत. दरम्यान shiva ही मालिका येत्या नऊ ऑगस्टला बंद होताना दिसणार आहे. मालिकेच्या शेवटच्या एपिसोडची शूटिंग सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही shiva मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.